नमस्कार इतिहास मित्रांनो, कसलाही ऐतिहासिक पुरावा नसलेल्या व्यक्ती, काल्पनिक आणि तद्दन खोटे संवाद, कधीच न घडलेल्या घटना आणि त्यात घातलेला पदरचा माल मसाला ही आहे काही मालिका आणि चित्रपटांतून सतत होणारी आपल्या ज्वलंत इतिहासाची मोडतोड आणि त्याचबरोबर आपल्या पराक्रमी पूर्वजांच्या ऐतिहासिक चरित्रांचे विकृतीकरण. काल्पनिक कथांनी भरलेले खोटे प्रसंग जणू काही खरेच घडलेत अशा आविर्भावात नाटकीपणाने सादर करणाऱ्यांना मूळ इतिहासाशी काहीही देणेघेणे नसते. सर्वसामान्य इतिहास भक्तांच्या इतिहास विषयातील अज्ञानाचा फायदा घेऊन स्वतःची तुंबडी भरणे हेच यांचे धंदे आणि इतक्यापुरताच यांचा इतिहासाचा अभ्यास. यूट्यूबवरती तर प्रसिद्ध कादंबऱ्यांमधील संपूर्णपणे खोटी पात्रे आणि प्रसंग तसेच ऐकीव माहिती हा आयता पण इतिहास घातकी मसाला वापरून सर्वसामान्य दर्शकांना वेड्यात काढायची जणू स्पर्धाच चालू आहे. केवळ पैशासाठी आणि प्रसिद्धीसाठी खोट्या इतिहासाचा बाजार मांडणाऱ्यांची इथे जणू जत्राच भरली आहे. अशा परिस्थितीत पुराव्यांसह मूळ इतिहास मांडणारे, खोटा चुकीचा इतिहास खोडणारे आणि अनेक ऐतिहासिक गैरसमज मोडीत काढणारे व्हिडिओ फार आवश्यक आहेत. ऐतिहासिक संदर्भांसह छायाचित्रे, नकाशे, व्हिडिओ, थ्री डी मॉडेल यांच्या समावेशाने परिपूर्ण इतिहास सादर करणे हाच यावर उपाय आहे. नेमके हेच काम करणाऱ्या maratheshahi_pravinbhosale या आपल्या चॅनेलवरील विविध व्हिडिओंची ही यादी तुम्हाला सादर होत आहे. या सर्व व्हिडिओंच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. शिवछत्रपतींचे पराक्रमी आजोबा मालोजीराजे यांची शौर्यगाथा आणि त्यांची दोन समाधीस्थळे. प्रचंड व्हायरल होऊन सर्वत्र प्रचारात आलेली शिवरायांची राजमुद्रा कशी नकली आहे आणि खरी राजमुद्रा कोणती याची सविस्तर माहिती. राजमाता जिजाऊंचे वडील राजे लखुजीराव जाधवराव यांची शौर्यगाथा आणि त्यांचे भव्य समाधीस्थळ. शिवरायांच्या मूळ अस्सल चित्रातील त्यांची केशभूषा आणि शिवरायांची भूमिका करणाऱ्या नटांच्या केसांच्या लटा, बटा आणि जटा यातील विसंगती. मोगलांच्या हत्तीदळाशी झुंज देताना भातवडीच्या लढाईत धारातीर्थी पडलेल्या शहाजीराजांच्या धाकट्या बंधूंची sharifjiraje भोसले यांची शौर्यगाथा व समाधीस्थळ. शिवरायांच्या डोक्यावरील मूळ मंदिर कसा होता, सध्या तो कसा विकृत झाला आहे आणि जिरेटोप शब्दाचा अर्थ आणि तो कसा वापरतात. शिवरायांच्या स्वराज्याच्या पहिल्याच लढाईत अतीव शौर्याने लढून धारातीर्थी पडलेले पहिले नामवंत वीर बाजी पासलकरांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळ.
नेमक्या कोणत्या गुन्ह्यासाठी शिवरायांनी रांझ्याच्या पाटलांचे हातपाय तोडले होते? या पाटलांवर आधुनिक इतिहासकारांनी केलेले स्त्रीवरील अत्याचाराचे आरोप कसे खोटे आहेत हे सांगणारा व्हिडिओ. पुरंदरच्या पहिल्या लढाईत जबरदस्त शौर्य गाजवून या लढाईचे मानकरी ठरलेल्या गोदाजी जगतापांची शौर्यगाथा आणि त्यांची समाधी. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेले ठिकाण म्हणजे श्री rayareshvar मंदिर. या मंदिराचे स्थान निश्चित व्हायला जेधे, बांदल आणि खोपडे देशमुखांचे वैर कसे कारणीभूत ठरले त्याची हकीकत. स्वराज्यासाठी वतनावर पाणी सोडून afjalkhan आच्या संकटाच्या वेळेस शिवरायांच्या स्वराज्याला आपले इमान वाहणारे kanhojijedhe यांची शौर्यगाथा आणि समाधी. शिवरायांनी आपले मेहुणे सखुजी गायकवाडांचे डोळे काढले होते. खरा गुन्हा वेगळाच असताना देखील आधुनिक लेखकांनी सखुजींना स्त्रीवर अत्याचार करणारा कसा ठरवले याची पोलखोल करणारा हा व्हिडिओ. होता जीवा म्हणून वाचले शिवा या वाक्यप्रयोगाने इतिहासात अजरामर झालेल्या जीवा महालेंची शौर्यगाथा, समाधी व त्यांचा अस्थिकलश. प्रतापगडावरील सेनापती हंबीरराव मोहितेंची म्हणवली जाणारी तलवार नेमकी कुणाची आहे, कान्होजी हंबीरराव कोण होते याची माहिती. शिवपुत्र संभाजीराजांच्यावर झालेला खोटा आणि गलिच्छ आरोप म्हणजे थोरातांची कमळा. हा आरोप खोडणारा आणि एका वीर पुरुषाच्या समाधीचे सत्य समोर आणणारा हा व्हिडिओ. शिवरायांचे रूप धारण करून मृत्यूला जाणून बुजून आलिंगन देणाऱ्या नरवीर शिवाजी काशिदांची शौर्यगाथा आणि त्यांचे सुंदर समाधीस्थळ. छत्रपती शिवरायांचे ते जिवंत असतानाच बांधलेले पहिले मंदिर कर्नाटकात का आहे आणि ते कुणी बांधले याची हकीकत. पावनखिंडीच्या रणसंग्रामात शिवरायांचे सख्खे मेहुणे shambhusingjadhavrao धारातीर्थी पडले. या शंभूसिंगांची आणि त्यांचे वडील संताजी जाधवराव यांची शौर्यगाथा. छत्रपती शिवरायांची ते जिवंत असतानाच कोरलेली तब्बल चार शिल्पे आहेत आणि ही सर्व महाराष्ट्राबाहेर आहेत. शिवरायांच्या या अनमोल शिल्पांची सविस्तर वर्णनांसह हकीकत आणि छायाचित्रे. तोफेचे बार ऐकू येईपर्यंत प्राणपणाने पावनखिंड लढविणारे रणझुंजार क्षत्रिय कायस्थ वीर bajiprabhu देशपांडे यांची शौर्यगाथा आणि समाधी. एका शाहिराच्या पोवाड्यातील तानाजी मालुसरे यांच्या खोट्या घोरपडीने खऱ्या मावळ्यांना कसे हरवले त्याची पुराव्यासह पोलखोल. मावळातील जबरदस्त देशमुख कृष्णाजी नाईक बांदलांचे चरित्र आणि मृत्यूप्रसंग तसेच स्वराज्यवीर बाजी बांदलांची शौर्यगाथा आणि समाधी.
स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख, शिवरायांचे तिसरे नेत्र बहिर्जी नाईकांच्या समाधी जीर्णोद्धाराची तुम्ही कधीच न ऐकलेली हकीकत. पावनखिंडीतील अतुलनीय पराक्रमाने तीनशे बांदल वीरांच्या वीरगतीने तलवारीचे मानाचे पहिले पान मिळालेल्या रायाजी बांदलांची शौर्यगाथा आणि समाधी. शिवछत्रपतींच्या स्वराज्याची सुरुवातीपासून शिवछत्रपतींच्या निधनापर्यंत कशी वाढ होत गेली हे दर्शविणारी शिवस्वराज्याची कालरेखा अर्थात टाईमलाईन. स्वराज्यासाठी तानाजी मालुसरेंच्याही खूप अगोदर सिंहगड तब्बल दोन वेळा काबीज करणाऱ्या bapujideshpande यांची शौर्यगाथा आणि समाधी. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या किरणोत्सवाप्रमाणेच प्रतापगडच्या श्री भवानी देवीलाही किरणोत्सव होतो. शिवरायांनी बांधलेल्या या मंदिरातील अद्वितीय स्थापत्याचा हा आविष्कार दर्शवणारा पहिलाच व्हिडिओ. बारा वजिरांचे काळ vanangpal नाईक निंबाळकर आणि त्यांचे पुत्र शिवरायांचे सासरे मुधोजीराव निंबाळकर यांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळे. अद्वितीय आणि अतुलनीय सेनापती santajighorpade, एका उग्र देवतेचा शाप आणि अखेर या सेनापतींच्या समाधीचा जीर्णोद्धार कसा झाला याची हकीकत. लाल महालातील शाहिस्तेखानावरील छाप्यात तलवार गाजवणारे आणि पालखीचा मान मिळवणारे स्वराज्यवीर चिमणाजी बापूजी, नारो बापूजी व केशवनारायण देशपांडे यांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळे. पानिपतच्या महारण संग्रामात जखमी होऊन मरण पावलेल्या पेशवे बाजीराव आणि मस्तानीबाईंचे पुत्र samsherbahadur यांच्या कबरीच्या शोधाची वेगळीच हकीकत. स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेले ब्राह्मण जातीतील पहिले वीर सखोकृष्ण lohokare आणि दादाजी कृष्ण lohokare यांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळे. शिवरायांच्या रक्षणासाठी धारातीर्थी पडलेले शेवटचे वीर, सलग तीन दिवस रात्र लढून वीरगती पावलेले पंचहजारी सरदार सिदोजीराव निंबाळकरांची शौर्यगाथा आणि त्यांच्या समाधीस्थळाचा शोध. राजगडाचे रक्षक स्वराज्यनिष्ठ हैबतराव shilimkar आणि हाच राजगड लढविताना धारातीर्थी पडलेले संताजीराव shilimkar यांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळे.
शिवरायांचे आजोबा malojirajebhosale यांचे प्रचंड धर्मकार्य, गुप्तधनातून मालोजीराजांनी बांधलेला चाळीस कोटी लिटर पाणीसाठ्याचा प्रचंड तलाव आणि त्यांची इतर धर्मकार्ये. अत्यंत खतरनाक म्हणून प्रसिद्ध झालेल्या प्रबळगडाच्या कलावंतीण सुळक्याच्या दहशतीचा बागुलबुवा आणि भयानक व्हिडिओंचा बंडलबाज बाजार. पानिपत मोहिमेचे प्रमुख सदाशिवराव भाऊ यांची तब्बल अडीचशे वर्षे आपल्यापासून अज्ञात राहिलेली समाधी कशी सापडली याची हकीकत.
शिवरायांच्या दातेगड या किल्ल्यावरील तलवारीच्या आकाराची विहीर खरोखरच तशी आहे का, की हा सर्व भ्रम आहे, हे उलगडणारा व्हिडिओ. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीच्या अंगावर जानवे असलेल्या फोटोचे सत्य काय आहे? मूळ अस्सल मूर्तीत शिवरायांच्या अंगावर जानवे आहे की नाही, या प्रश्नांची उत्तरे देणारी हकीकत. शिवरायांचे आजोबा मालोजीराजांचा मृत्यू कसा झाला? इतिहासाने दुर्लक्षित केलेल्या मालोजीराजांच्या शेवटच्या लढाईतील त्यांच्या वीरमृत्यूचा इतिहास. स्वराज्य स्थापनेपासून तब्बल वीस वर्षे शिवरायांचे पेशवेपद सांभाळणाऱ्या पहिले पेशवे शामराज निळकंठ रोजेकर यांची चरित्रगाथा व अज्ञात समाधीचा शोध. कोल्हापूरमधील रंकाळा तलावाशेजारच्या प्रचंड युद्धातील शिवरायांच्या आजोबांचा किलिंग मोड आणि त्यांचे रणतांडव. शाहिस्तेखानाच्या वीस हजाराच्या मोगली फौजेविरुद्ध केवळ सहाशे मावळ्यांच्या मदतीने चाकणचा छोटा भुईकोट दोन महिने लढवणारे रणझुंजार फिरंगोजी नरसाळे यांची शौर्यगाथा. ना खिलजी, ना निजाम, ना मोगल, भारतातील अजिंक्य ठरलेला देवगिरी किल्ला हल्ला करून लढून जिंकणारे एकमेव वीर आहेत राजे लखुजीराव जाधवराव. मराठेशाहीतील पराक्रमी पवार सरदारांचे महाराष्ट्रात आलेले मूळ पुरुष, शहाजीराजांचे सहकारी आणि शिवरायांचे सरदार साबुसिंग पवार व त्यांचे पुत्र कृष्णाजी पवार यांची शौर्यगाथा आणि समाधीस्थळे. निंबाळकर, भोसले आणि जाधवराव या महाराष्ट्रातील मातब्बर मराठा घराण्यांमधील अत्यंत जवळचे असे सात पिढ्यांचे नातेसंबंध उलगडणारी माहिती. दिलेर खानाचा मोगलांच्या चाकरीत येण्याचा प्रस्ताव ठोकरून पुरंदर लढवताना धारातीर्थी पडलेले शिवरायांचे काळभैरव murarbaji देशपांडे यांची शौर्यगाथा आणि समाधी. पाटलांच्या वाड्यासह संपूर्ण शिवकालीन खेडेगाव हुबेहूब साकार करणाऱ्या एका अवलियाने केलेल्या त्याच्या स्वप्नाच्या यशस्वी पाठलागाची हकीकत. भारतातील एकमेव चक्राकार पायऱ्यांचे आठ मार्ग असणारी सुपरस्टार अशी वालूरची बारव, या बारवेची रचना उलगडून सांगणारा three D walk through video. या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या लिंक क्लिक करून हे व्हिडिओ तुम्हाला केव्हाही पाहता येतील. असेच आणखी वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे अनेक व्हिडिओ आपल्या maratheshahi_pravinbhosale या चॅनलवर येणारच आहेत, तेव्हा जरूर पहा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि कमेंट करून तुमच्या परिचितांच्या मध्ये याची लिंक जरूर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.